माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांनी शेतजमीन बनावट फेरफार प्रकरणी मोठे बंधू आणि पुतण्याविरोधात सदर बाजार पोलिसात फसवणुकीचा गुन्हा केला दाखल. काँग्रेस पक्षाचे माजी आमदार विश्वनाथ बाबुराव चाकोते यांनी आपले मोठे बंधू महादेव चाकोते आणि पुतण्या जयशंकर चाकोते यांच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. शेतजमीन अधिकाऱ्यांशी संगनमत करून बनावट फेरफार तयार करून नावे केल्याप्रकरणी विश्वनाथ चाकोते यांनी सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हा गुन्हा दाखल केला आहे. या संदर्भात माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांनी बुधवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
उत्तर सोलापूर तालुका येथील मौजे कारंबा येथील एकशे बारा भागिले एक अशी जमीन सातबाराची माझ्या नावावरती आहे. त्या जमिनीवरील माझे नाव सातबारा उतारातून कमी करून माझे ज्येष्ठ बंधू श्रीमान महादेवप्पा चाकोते यांनी त्यांचं आणि त्यांच्या मुलगा जयशंकर चाकोते याच्या नावावरती त्यांनी ती जमीन, जवळजवळ अठरा एकर जमीन आहे, ती जमीन त्यांनी ट्रान्सफर करून घेतली आहे. पंच्याऐंशी खाली त्यांनी हे वाटप केलं असं दाखवलेलं आहे. वास्तविक पाहता अशा पद्धतीनं हे जे कृत्य आहे ते बेकायदेशीर आहे आणि याबद्दल आम्ही चौकशी केली असता याचे सर्व कागदपत्र देखील त्यांनी गहाळ केलेले आहेत. तहसीलदार कार्यालयातील देखील कागदपत्र गहाळ केलेले आहेत आणि कागदपत्रच मिळून येत नाहीत. याबाबत आम्ही बंधुराजांना आणि त्यांना सांगण्याकरता ज्येष्ठ नेते मग काराजी साहेब असतील, मधुकरराव चव्हाण साहेब असतील, आलुरे गुरुजी होते, मिलिंद विधिज्ञ मिलिंद थोबडे साहेब असतील, या सर्वांना आम्ही विनंती केली होती. त्या पद्धतीनं त्यांनी त्यांना बोलावून समजून सांगितलं होतं की अशा पद्धतीनं करू नका, ते चुकीचं होईल, त्यांची जमीन त्यांना देऊन टाका. हैदराबाद येथे ऑटोनगरमध्ये देखील अशाच पद्धतीचं कागदपत्र बनावट करून नवसमता ट्रान्सपोर्ट एजन्सीचं ऑटोनगर राजीव गांधीनगर येथील जमीन वडिलांचे डुप्लिकेट सही करून त्यांनी त्या ठिकाणी विल्हेवाट लावलेली आहे. याबाबत देखील सर्व ज्येष्ठ नेत्यांनी, घरातली मंडळींनी, ज्येष्ठ मंडळींनी त्यांना समजावून सांगून देखील ते त्याबद्दल डिसिजन घेतले नाही. याबद्दल आम्ही वारंवार त्यांना विनंती केली असता त्यांनी याबद्दल कानाडोळा केला आणि काय करायचं करून घ्या म्हणून सांगितल्यानंतर नाईलाजाने मला त्या ठिकाणी पोलीस तक्रार द्यायची वेळ आलेली आहे. तर सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये सदरचा गुन्हा दाखल झालेला आहे. चारशे वीस आणि इतर कलम त्यांना लावलेले आहेत. त्यांनी पुढील तपास पोलीस यंत्रणा करीत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.